दिवस पाचवा, 6 जानेवारी, मडगाव ते कुमटा. आज गोव्यातून कर्नाटकात प्रवेश करायचा आहे. अंतरही जास्त कापायचं आहे, त्यामुळे सकाळी लवकर आवरून 7 वाजताच निघालो. 135 किलोमीटरचं अंतर संध्याकाळपर्यंत पूर्ण करायचं असल्यामुळे मध्ये जास्त वेळ थांबता येणार नव्हतं. निघाल्यावर काही अंतर जरी अत्यंत मस्त सरळ सपाट रस्ता असला तरी सलग पाचव्या दिवशीचा खेळ मात्र रंग दाखवत होता. सायकल वेगच पकडत नव्हती आणि त्याच्यातच करमल घाट लागला. खूप सुंदर दृश्य, सकाळची गार हवा आणि पुढे पुढे जात राहण्याची जिद्द, ह्यात तो घाट चढत चढत घाट माथ्यावर येऊन पोहोचलोच. वाटेत काही क्षण टिपत गाणी गुणगुणत रस्ता कापत होतो. एक गाणं सहज आठवून गेलं, सुहाना सफर और ये मौसम हसी. घाट माथ्यावर थोडासा चहा घेऊन विश्रांती घेऊन मग 10:30 वाजता पुढे निघालो. थोडी उताराची मजा घेत पुढे काणकोणच्या मस्त हायवे लागला आणि मग 1 किलोमीटरवर एक मस्त असा लांब लचक 1 किलोमीटर लांबीचा ताळपोना पूल. उजव्या हाताला समुद्रकिनारा आणि डाव्या हाताला कोकण रेल्वे असा मस्त नजारा कॅमेऱ्यामध्ये कैद करून घेतला. तो पूल पार करतो तोच काही यात्रींनी थांबून पत्ता विचारला. त्यांना म्हटलं आम्ही पुण्याहून आलो आहे. आमच्या सायकल बघून त्यांना विश्वासच बसेना. या राठी परिवाराला जेव्हा आमच्यासोबत नेहा देखील आहे हे कळलं तेव्हा तर त्यांनी आमचे आणखीन अभिनंदन केले. आनंद वानस्पे यांच्या प्रयत्नातून सुरू झालेल्या पॅडल मिशन या चळवळीबद्दल ऐकल्यावर तर त्यांनी आमच्याकडून फोन नंबर वगैरे घेऊन आमच्या चळवळीत सहभागी होण्याची इच्छा दाखवली. मग आम्ही पुढे मार्गक्रमणा करायला सुरुवात केली. गोवा कर्नाटकच्या वेशीवर आलो. बरीच गर्दी दिसली. आम्ही तसेच पुढे चालू लागलो तर पोलिसांनी आम्हाला थांबवून विचारलं RTPCRबद्दल. आजपासूनच हे नवीन नियम सुरू झालेत म्हणे. कर्नाटकात येताना निगेटिव्ह RTPCR report हवा आहे. तसेही 12:30 झालेच होते. सर्व शासकीय सोपस्कार पूर्ण करून आणि जेवण देखील तिथेच घेऊन आम्ही पुन्हा जोरदार उन्हात पेडल मारायला सुरुवात केली. पोलिसांना सांगितलं, पटवलं, सायकल करतोय, लांब जायचंय इत्यादी इत्यादी. आनंदने थोडंसं घोळात घेतलंच. मध्ये मध्ये चढ, शेजारी समुद्र, वर सूर्य अशा परिस्थितीत आहे त्या परिस्थितीचा आस्वाद घेत एक एक किलोमीटर पुढे जात होतो. मध्येच तहान लागली की पाणी, भूक लागलं की बिस्किट, लाडू असं काही काही खात होतो. एका सुंदर समुद्रकिनारी नारळ पाणी प्यायला मन तृप्त केलं आणि पुढे सलग चढ उतार मारत 6:30पर्यंत 120 किलोमीटर पूर्ण केले. पुढे अंधार पडायला लागल्यावर आमच्या नेहमीच्या सुरक्षा धोरणाप्रमाणे टेम्पो शोधून शेवटचे 15 एक किलोमीटर टेम्पोवर सोडून दिले.
आजच्या सफरीचा आढावा घेत कुमटा कधी आलं कळलंही नाही. सायकल उतरून रोटरी क्लबच्या मीटिंगमध्ये गेलो. तिथे त्यांनी आमचं छान स्वागत केलं. आनंदने पेडल मिशनबद्दल माहिती देऊन कॉफी नाश्ता करून वैभव पॅलेस या साधारण 1.5 किलोमीटरवर अंतरा असलेल्या हॉटेलमध्ये आम्ही बस्तान ठोकलं. आजचा अनुभव आणि ही सफर उरलेल्या सफरीसाठीच नव्हे तर पुढच्या आयुष्यासाठीही बळ देणारी ठरली.